श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सगळे बसले जेवायला आज.
या जेवा.
मी तर टाकीन फोटो आणि नंतर मग एकदम प्रॉपरवाला व्लॉग काढेन, जो फक्त स्पेसिफिक. गाईज, आज आमचे चिंटूने घातले धोती कुर्ता, बघू शकता तुम्ही. आज आहे एकादशी ना चिंटू. आमचं चिंटू किती क्यूट दिसते, किती क्यूट दिसते. टोपी घालते तर घालूनच देत नाही, घातली तर लगेच काढतं. हो. आई कसे घालत आता बघा. ची क्युटी क्युटी, माझी क्युटी क्युटी. पडले आपाप, पडले आपाप. जरा जरा वाजवा वाजवा वाजवा. इटा कर, इटा आई इटा आई. करा करा. नतो नतो नतो, म्हणजे गुगुडी गुगुडी गुगुडी. त्या मग आपण फोटो काढू आता. तर गाईज, इथं मी पप्पाचा आणि चिंटूचा फोटो काढते. दोघावी कुर्ते घातल्यान मस्त. ची इथं बघ चिंटी. हू हू काय काय. तर गाईज, हे मकारा बघू शकता तुम्ही, हे काकाने बनवलं. तुमचा काका ऑर्डर घेतो मखारांचे दरवर्षी गणपतीला. जर कोणाला पाहिजे असतील तर ऑर्डर देऊ शकता. कलंबोली गावमध्ये सुनील भगत आणि नंबर पण मी टाकेन. एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ ना काढत मी आता, असेच तुम्हाला दाखवतो, कारण की सध्या दोनच मखारा झाले. असते असती म्हणजे असते आता अजून एक झाल्यावर मी तुम्हाला एकदम प्रॉपर व्हिडिओ टाकेन आणि त्याच्याने सगळे डिटेल देईन. आणि जे आधी मागच्या वर्षी काकाने बनवलेलं त्याचा पण फोटो मी त्याच्याने टाकेन. आता कधीपासून घेतली आहे बनवायला?
बनवायला दोन दिवस झाले. दोन दिवसात दोन मखारा बनवले.
दोन दिवस झाले. दोन दिवसांनी दोन झाले मखारा. आणि पाहिजे असतील तर लवकरच बुक करा, कारण की नंतर टायमावर भेटत नाही.
अजून
लवकरच बुक करायला लागतं, मग गडबड पण त्रास होतो.
ऑर्डर ऑर्डर दिली तर बनवून भेटते पाहिजे तसा.
ऑर्डर दिली तर आणि पैसे देऊन बुक करा, प्रीपेड करून. हां, मग आता सध्या दोनच आहेत, कारण की आता दोन दिवस झाले बनवायला घेतले काकाने. नंतर जसं जसं गणपती जवळ येतं पूर्ण हॉल भरून जातं, जागाच नाही होत बसायला झोपायला पण सगळा भरतं. हे बघा, मी तर टाकीन फोटो आणि नंतर मग एकदम प्रॉपरवाला व्लॉग काढेन, जो फक्त स्पेसिफिक मखरांचेच व्हिडिओ दाखवेल मी आणि त्याचा फोटो पण दाखवेल. हा ना उश, यावर्षी आपला मखर कसा असेल गाईस, जर तुम्ही बघितला असेल हां तर एकविरायचा मखर आणि तुळजापूरचा मखर तुम्हाला बघायचा असेल तर रील्सवर बघू शकता.
हा मग दोन वर्ष क्रेझी मखर होता.
आणि ते दोन्ही काकानेच बनवलेलं.
फोटो टाक ना.
हां, काकानेच बनवलेलं ते, जे जाम भारी वाट म्हणजे असं देवस्थान बनवलेलं एकविरेचा आणि तुळजापूरचा, मस्त होता. तर यावर्षी काय माहिती काय बनवतं काका. सगळ्यांचं झाल्यावर नंतर आमचे जो फोकस.
तर गाईज मी आता बनवणार आहे कोथिंबीर वडी आणि कोथिंबीर कापून घेतली इथं, पण मी वेगळ्या टाईपची जरा बनवणार आहे. दोन टाईपचे बनवतात कोथिंबीर वड्या. पहिले अशी स्टीम देऊन वाफे म्हणजे सगळं मिक्स करतात आणि वाफेवर शिजवत ठेवतात आणि नंतर मग त्याला फ्राय करतात. पण मी अशी उकड करून बनवणार आहे, जसं आपण भाकरीचा पीठ दांडवतात तसा उकड घेणार आहे, तशी शिजवा आणि नंतर जरा सेट करत ठेवून फॅन खाली, म्हणजे कडक झालं त्याला कट करून फ्राय करू. तुम्हाला दाखवतो बघा कशी बनवते. मी टोप घेतले, गॅस लावून ओला आहे थोडासा, त्याला सुकू दे, मग तेल टाकते. टोप तापले आपला, तर मी याच्यात टाकतो तेल. आता मी याच्यात टाकून जिरा थोडासा, जिरा तडतडला मी याच्यात टाकेन हे तेल घेतले आणि खसखस आहे ते मी टाकते याच्यात. गॅस स्लो करते नाही तर तेल करपते. आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट हे टाकतो. त्याला मिक्स करून घेते मी. मिक्स झाल्यावर याच्यामध्ये मी टाकेन थोडंसं बेसिक जे मसाले आहेत टाकते ते, थोडासा मसाला जास्त नाही, हळद, गरम मसाला थोडासाच, धना पावडर. मिक्स करून घ्यायचं आहे याला नीट, पाऊस आला बाहेर. आता मी माझा आवाज येत असेल का नाही माहीत नाही, करा ॲडजस्ट. तर मी ही कोथिंबीर याच्याने टाकतो, मिक्स करून घ्यायचं मी. याच्यामध्ये मी आता टाकतो पाणी, त्यात मिक्सरच्या भांड्यानेच पाणी घेतलं तो टाकेल, मीठ टाकायचं. आता याला उकलून द्यायचं आणि जेव्हा उकलून तेव्हा याच्यामध्ये मी टाकेन हा बेसन. तर मी याच्यात बेसन टाकून घेतलं, तांदळाचं पीठ थोडंसं, याला मिक्स करून घ्यायचं आहे नीट एकदम, असं घट्ट होत नाही थोडंसं, एकदम नीट घातलंच आहे ना तर परत ते असं घट्ट राहते म्हणून.
एकदम गठ्ठ असं करून घ्यायचं आपल्याला वाटण. चम्मच असं ठेवायचं, तर तो नाही पडला म्हणजे परफेक्ट आहे, असंच पाहिजे आपल्याला. तर आपला हा रेडी आहे बनवून. मी Instant कोथिंबीर वडी पण बोलू शकतो ना, म्हणजे बिना हात मागवता, नाही तर हात मिक्स करून जे बनवतात हात पण मागतात आणि स्टीमवर ठेवीस तर टाईम पण वेस्ट जातो. आता ह्यो कसं ठेवायचा डायरेक्ट प्लेटमध्ये, थोडा वेळ फॅन खाली ठेवला एकदम सेट, नंतर कट करून डायरेक्ट फ्राय करायचं. आता मी याला प्लेटमध्ये काढ. मी ही प्लेट घेतली इथं आणि याच्यावर मी तेल टाकून असं चोळून घेतो याला, कारण की ते चिपकायला नको म्हणून. काय करते, तेल येत नाही थोडंसं असं टाकून घेतो. आणि याचं पीठ आहे बघा, मी याच्यानं टाकतो. सगळं मी याच्यानं काढतो. थोडंसं तेल हे असं सरकवायचं, थोडं तेल घ्यायचं आता, म्हणजे असं चिपकत नाही. घेतले तर हाताने गरम गरम असं असं सेट करायचं एकदम. वाफा निघतात नाहीच, गरम गरम एकदम दिसत असेल पण तुम्हाला मला माहिती नसलंच दिसत तरी करा ॲडजस्ट आता काय करू. तर आपला हा सेट करून झाले. मी याच्यावर आता तेल टाकते. आता मी याच्यावर टाकते तेल, म्हणजे तुमच्या तुम्हाला टाकायचं असं टाकू शकता, पण नाही टाकलं तरी चालते. फ्राय केल्यावर ते निघतात, पण टाकतो. आमच्या तीळ जास्त आले ना म्हणून असं प्रेस करून घ्यायचा. हे मी कोथिंबीर वडी एकदम अशी सेट करून घेतले. आता त्याला फॅन खाली ठेवायचं आहे सेट होईस्तोवर दहा पंधरा मिनटं, जेवढं तुम्हाला वाटेल तेवढं. गाईज मी इथे ठेवते फॅन खाली सेट व्हायला यायला.
मी सेट आता लगेच दोन दोन मिनटं पाच मिनटं झाले असतील. थोडासा झाला आहे कडक, अजून होऊ दे. आता नाही फ्राय करणार मी, नंतर करीन. आता मी घेतलं लसूण सोलायला, कारण की बनवायला माझी भाजी आणि फक्त वाटाण्याची भाजीची रेसिपी दाखवेन मी, कारण की आणि हे फ्राय करताना कारण की मी मागं बनवलेली रेसिपी ती मी पटपट पटपट बनवली कशी कशी फास्ट बेस करून. त्याच्यावर मला कमेंट आली होती की एकदम नीट दाखवा वाटाण्याची भाजी त्याची रेसिपी, तर मी आज दाखवेन एकदम प्रॉपर कशी बनवते मी ते. बस वड्या आणि भाजी आणि बघू बाकी काय असेल ते. तर गाईज मी इथे घेतलं होतं कॉफी प्यायला. आज उपवास आहे, आज एकादशी म्हणून. लसूण लसूण सोलून झाला, आता फक्त भाजी बनवायची. किती वाजले काय माहिती, पाच पाच सहा वाजले, साडेपाच वाजले असेल. साडेपाच वाजायला किंवा सहा वाजल्यावर बनवू भाजी, वरण भात भाजी. वरण भातची रेसिपी नाही टाकणार मी, कारण की ती आधी पण टाकली आहे आणि तो बेसिक फूड कोण म्हणजे नेहमीच बनवतात सगळे घरात, भाजी पण बनवतात, पण भाजीची रेसिपी मी टाकले तरी मी आता परत डिटेलमध्ये टाकणार आहे. बघा फक्त अशी स्पेसिफिक भाजीची रेसिपी ही पण मी टाकली आता वडी. जर रेसिपी आवडली तर बनवा नक्की. तर गाईज जो सेट झालेला आहे, आता मी याला कट करतो. गाईज मी हे कट केलं, आता मी हे काढतो. मस्त का बघू, असेच मी सगळे काढून घेतो. मी आता नाही फ्राय करणार आहे, मी काढून फ्रीजमध्ये ठेवतो. तर बघा नंतर जेव्हा आम्ही जेवू तेव्हा करून फ्राय. तर गाईज मी या कापून घेतल्या, आता याला फ्रीजमध्ये ठेवते, नंतर फ्राय करताना तुम्हाला दाखवेन. तर गाईज मी इथे घेतलं आता भाजी बनवायला, तेल टाकून घेतलं मी वाटाण्याची भाजी. तेल टाकले आपलं, आता मी अजून जिरा टाकतो, कांदा कांदा भाजून घेतो. आता मी टाकतो कढीपत्ता, त्याच्यात टाकतो अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, नंतर मिक्स करून घेतो. मी आणि टाकतो टोमॅटो. आता मी आणि टाकतो मसाले, धना पावडर. आता मिक्स करून घ्यायचं मी तेल सुटेस्तोवर.
त्याला तेल सुटले मस्त आणि मी आता भाजी टाकते आपली. आता मी ही भाजी आहे वाटाणा आणि फरसबी, ती याच्यात टाकते. याला मिक्स करून घेते. हे सगळं मिक्स झालं तर मी याच्यात पाणी टाकते जितका पाहिजे तेवढं. यान मी आता टाकतो बटाटे. बटाटे म्हणजे अशीच मोठे कापले, कारण की वाटाणा परत कच्चं राहते आणि बटाटे शिजते, म्हणून असं टाकून नंतर शिजल्यावर त्यांना कट करेल मी. मिक्स केला, कुकरचं ढाकण लावून घेतो आणि सिट्या वेस्तर ठेवतो. इथे मी कुकर ठेवले, गॅस पण फास्ट केला, तर शिटी वेस्तर ठेवू आपण. आता मी कुकरचं ढाकण खोललं आहे, याच्यात मी मीठ टाकून घेते. आपला वाटाणा पण शिजला आणि बटाटे पण शिजले. चवीनुसार मीठ टाका. थोडंसं भाकरीचं पीठ टाकते मी, खोबरा टाकते. याला नीट मिक्स करून घेते मी आणि वरती पाणी ठेवतो, थोडासा रस्सा रस्सा वाढवा. तुम्ही असं सुके सुके पण ठेवू शकता. मी थोडंसं पाणी ठेवतो वरती आणि तो टाकते. मी पाणी ठेवलेलं आहे अजून, मग मी याच्यात टाकतो आणि परत घाटा मारून घेतो. तर मी पाणी टाकून थोडीशी वाढवली भाजी, रस्सा रस्सा केला याला. आता इथं उकळतंय, थोडंसं वाफ देत ठेवतं आणि इथे मी ठेवले तेल गरम करत आणि गॅसवर त्याच्यात आपल्या कोथिंबीर वड्या वड्या तळतो. आणि वहिनीने इथं भजीसाठी पीठ कालवलं आहे. नंतर मी तळून झाल्या मग वहिनी भजी तळेल. काय तेल ठेवले I think याच्या पाण्याचा थोडासा छिडका पडले म्हणून चुरचूर चुरचूर करते. ते मी आस्ते आस्ते टाकतो ना, तर परत चटका लागायचा. हे बघा वडी आपली कशी आहे सांगा. ते मी फ्राय करतो, एक एक करून टाकते याच्यात. नीट पुढून मागून शिजून घ्यायचे. तर आपल्या वड्या अशा ब्राऊन होईस तर फ्राय करून झालेल्या आहेत. ते मी ना काढतं. जसं मग अशी बोललो तेल टाकायचं असलं टाकून तर बघा त्याच्यावर जास्त राहत नाही, राहिले तर राहतं नाही. असंच मी एक एक करून हे सगळं तळून घेते. सगळं म्हणजे थोडेसे तळलेले. आता उद्या सोमवार आहे, मग अर्धे काढून ठेवेन फ्रीजमध्ये आणि आता थोडेसे जे आहे ते तळतो, कारण की भजी पण आहेत मग. तर गाईज माझ्या कोथिंबीर वड्या बनवून रेडी झालेल्या आहेत. अर्ध्या तळल्या म्हणे आणि अर्ध्या फ्रीजमध्ये ठेवल्या उद्यासाठी. तुम्हाला कसं वाटतं सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा मला, लाईक पण करा. भाजी पण दाखवते तुम्हाला. तर गाईज भाजी पण रेडी झाली आपली. पाव निघताना मग घाटा मारून दाखवतो.
हे बटाटे पण मी कापले बघा, मोठे मोठे टाकले तिथे. असं दिसतंय का नाही माहीत नाही, वाफा गेल्यावर मी परत दाखवतो तुम्हाला नीट. आता मी हा छोटूसा ताट वाढलाय, पण देवाला दाखवतो, पाणी सोडतो, नंतर आम्ही सगळे जेवू. कुठे? तर गाईज इथं ताट रेडी आहे व्हेजवाला. आज सगळ्या वरण भात, पापड, लोणचा, मिरची, वाटाण्याची भाजी, कोथिंबीर वडी आणि भजी. तर या जेवायला सगळे बसले जेवायला आज.
या जेवाला.
आज एकत्र, आज उपवास. तर गाईज आता आम्ही चाललो खाली, जेवण वगैरे झालं. कुठे आता ये आता लपतोस नवश म्हणा बोलतो मला ब्लॉगमध्ये ये आणि आता लपतो.
मी बोललो तर मला की मी बोललो मला नको येऊ. आणि मला यायचा पण नाही ब्लॉग मध्ये.
नको येऊ जा.
तर मला इंटरेस्ट
हे आमच्या आई बसले इथं.
आपल्या हक्काचा आपला लाडका कार्यक्रम.
अशी बघतोय बघ.
Double bye, double bye.
आता बघू chintu झालं, chintu हाय का खाली, असला तर त्याला घेतो. chintuला घेतले आणि मी चाललो आमच्या घरी. का बिचाऱ्याने कुर्त्याचा हालत काय केले बघा ना चेंटी. माझी शीन फक्त धोती काढली, कारण की असं आम्हाला आम्ही छोटे आहेत ना जरा असे, मला दिसते ते भिजवायला लागतं म्हणून आमची धोती भिजली, म्हणून आम्ही खालचं चेंज केलंय, वरचा तोच आहे ना chintu. चलो अभी ऊपर. दा दा हरण्याचे भय नाही, जगण्याचा मोल नाही, हरण्याचे भय नाही, स्वामी शक्तीच्या जगाशी वेदनेच्या कुटी गाठी, स्वामी शक्तीच्या जगाशी वेदनेच्या कुटी गाठी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सुखामध्ये सुख हे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रात्रीचं वाजल्या सव्वा अकरा आणि आम्ही घेतलं आता वापस खायला.
याने आणलं वॉफल्स, त्यांनी सांगितलं फोन करून आणायला. बघतोस. आणि आता पप्पा इथे जेवून बिवून झाले आमचा आणि पप्पा मॅच बघतोय. तर गाईज, व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. बोल.
काही ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हां, ठीक आहे गाईज, बाय बाय.